तर जायकवाडी धरणाच्या पाण्याचा विसर्ग आता वाढवण्यात आलेला आहे. रात्रीपासून जायकवाडी धरण पाणलोट क्षेत्रामध्ये जोरदार पाऊस झालाय. 5,000चा विसर्ग वाढवण्यात आलेला आहे, तर 75,000 हा विसर्ग करण्यात आलाय. रात्रीपासून जायकवाडी धरणाचा विसर्ग हा टप्प्याटप्प्यानं वाढवला जातोय. जायकवाडी धरणाच्या 18 दरवाजांमधनं 75,456 क्युसेकचा हा विसर्ग सुरू आहे. गोदावरी काठच्या नागरिकांना त्यामुळे सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. पाऊस सुरूच राहिल्यास विसर्ग 1 लाखापेक्षा अधिक होईल असं सांगितलं जात आहे. अधिक माहिती घेऊयात मोहसिन शेख यांच्याकडनं. मोहसिन, काय सध्याची स्थिती आणि इतक्या मोठ्या प्रमाणात विसर्ग होत असल्यानं ज्या नदीकाठची गावं आहेत तिथली काय नेमकी स्थिती?
नक्कीच जायकवाडी धरणाचा हा विसर्ग वाढवण्यात आला आहे, कारण काल रात्रीपासून छत्रपती संभाजीनगरच्या सर्वच भागात सर्व दूर जोरदार पाऊस पाहायला मिळतो. काही ठिकाणी रात्री 2 वाजेपासून पाऊस सुरू आहे, तर काही ठिकाणी पहाटेपासून पाऊस सुरू आहे आणि त्यामुळे जायकवाडी पाणलोट क्षेत्रात देखील असाच पाऊस पाहायला मिळतोय. आणि हा होणारा पाऊस लक्षात घेता जायकवाडी धरण प्रशासनाने जो धरणाचा विसर्ग आहे तो वाढवला आहे. रात्री उशिरा 5,000चा विसर्ग सुरू होता, तो आता टप्प्याटप्प्याने 75,000 करण्यात आलेला आहे. 18 दरवाजे उघडण्यात आलेले आहे आणि या 18 दरवाजामधून गोदावरी नदीत हा विसर्ग केला जातो. त्यामुळे हा विसर्ग मोठा असल्यामुळे या नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. नदीपात्रात कुणी उतरू नये असं प्रशासनाकडून सांगण्यात आलेलं आहे. आणि आपण जर बघितलं तर अजूनही काही भागांमध्ये पाऊस सुरू आहे आणि जर पाऊस असाच सुरू राहिला तर हा विसर्ग 1 लाखापेक्षा अधिक केला जाऊ शकतो. आणखी 9 जे दरवाजे आपत्कालीन दरवाजे आहेत ते देखील उघडले जाऊ शकतात. त्यामुळे अजूनही पावसाची परिस्थिती संभाजीनगरमध्ये पाहायला मिळते, ढगाळ वातावरण पाहायला मिळते, काही ठिकाणी पाऊस सुरू आहे, गावांचे संपर्क तुटले. अशात आता जायकवाडी धरणाचा विसर्ग देखील मोठ्या प्रमाणात वाढवण्यात आलेला आहे आणि हा विसर्ग जर पाऊस जोरात सुरू असला तर असाच विसर्ग वाढवण्यात येईल. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी मोहसिन.